आपली जी हळद पावडर आहे अगदी घरगुती पद्धतीमध्ये एकदम शुद्ध क्वालिटीची बनवली जाणार आहे. तर हळद पावडर आता आपल्याला समजली ते आपण कशी तयार करणार आहोत, पण त्याचे काही रेट भाव ते पण सांगते तुम्हाला.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आज इथं मी ना शेहनाज मेहंदी घेतलेली आहे माझ्या केसांना लावण्यासाठी. मेहंदी पातेल्यामध्ये टाकली, त्यामध्ये 2 कॉफीचे पाऊच पण टाकले आणि पाणी टाकून भिजवून ठेवणार आहे.
आज पण पार्सल आलंय ना, पैसे पे करायचे ना? किती? 400 कर मग. आज पण आम्हाला आहे ना पार्सल आलेलं आहे घरी. काय आलेलं आहे माहीत नाही, पण बघणार आहे. आतमध्ये ठेवलं आहे राहुलने पार्सल. पूजा दीदीने मागवलेलं आहे, मी नाही मागवलं. बघू आता आपण यामध्ये काय दिसतंय. कपडा दिसतोय एवढं तर समजलंय मला. आणि पूजाने तिच्या स्वतःसाठी मागवलेलं आहे. दिसते का बघ रे मी मोबाईल मध्ये. बघा, पूजाने तिच्यासाठी वन पीस मागवला आहे. ब्लॅक कलर मध्ये असा थोडासा वाघळा टाईपचा, म्हणजे वाघाच्या अंगावर जशी डिझाईन असते ना नॉर्मली, तसा आणलेला आहे. मला आवडला आहे, छान आहे, मस्त आहे. आणि कपडा पण असा मस्त साडीसारखा आहे, म्हणजे असं पातळ आहे, पण छान आहे. आतमध्ये अस्तर वगैरे आहे. जरा हाईटला कमी आलाय मला, कारण पूजाची माझी हाईट सेमच आहे. पण आता बघू तिने ट्राय केल्यानंतर. पण हा कोणासाठी घेतला ते अजून काही माहीत नाही. तिने स्वतःला घेतला की फ्रेंडला घेतला अजून त्यातलं काही मला माहीत नाही. आल्यानंतरच ती सांगणार आहे. सकाळी मला सांगून गेली होती पार्सल येणार आहे माझं, ते घे, तर मी घेतलं. आणि कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चला आता पॅकिंग करून ठेवते.
मेहंदी भिजवून 2 तास झाले होते, पण आता लावण्याआधी त्यामध्ये मी 1 चमचा ॲलोवेरा जेल टाकणार आहे. म्हणजे कोरफडीचा गर जरी टाकला ना आपण मेहंदीमध्ये तर केस ना खूप सिल्की आणि स्मूथ होतात. म्हणजे आपल्या केसांना असा रुक्षपणा आलेला असतो, हाताला थोडेसे असे रफ लागतात, तर मेहंदीमध्ये ना आपण कोरफडीचं जेल जर टाकलं ना नॅचरली आपली कोरफड असते त्याचा पण गर काढून आपण टाकू शकतो.
आता केसांना लावणार आहे. काल परवाच मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई केस खूप पांढरे दिसताय. तर बऱ्याच दिवसांपासून मी मेहंदीचं पाऊच आणून ठेवलेलं होतं, जवळपास 2 महिने झाले तसं पाऊच आणून पडलेलं होतं, पण लावायलाच वेळ भेटत नव्हता. तर म्हटलं चला सकाळी एवढं काही थोडंफार काम कमी होतं, जास्त काही कामाचा लोड नव्हता, तर म्हटलं आज आपल्यासाठी वेळ काढून केसांना ना मेहंदी पण लावते. 2-3 दिवसापूर्वी केस धुतले होते, त्यामुळे मग तेल काही नाही केसांना एवढं. चला, माझे केस ना खूप दाट आहे, जरी छोटे असले ना तर दाट केसांना मेहंदी भरपूर लागते. पूर्ण पाऊच मी इथे भिजवलंय आणि मेहंदी भिजून 2 तास झाले, 2 तास ठेवली होती मी कॉफी पावडर टाकून, आणि आता लावून घेते. तर हे बघा भरपूर असे व्हाईट व्हाईट केस दिसतात इथे आतमध्ये, वरतून कमी दिसतात पण असे बाजूने बघितले ना तर आतमध्ये खूप व्हाईट केस दिसताय. आणि मेहंदी मी तशी पण जास्त लावत नाही, खूप मेहंदी लावल्याने अजून केस ना व्हाईट होतात, कारण मेहंदीमध्ये केमिकल असतं. पण शेहनाज मेहंदी चांगली आहे, 2-3 ठिकाणी मी ऐकलंय, त्यामुळे मग मी तीच आणली. स्पंज घालते हातात. हे बघा हातामध्ये ग्लोव्ह घालून घेतले मी आणि आता मेहंदी लावून घेते.
गावाकडच्या भागामध्ये ना अजून पण असे बाबा लोक येत असतात घरोघरी पीठ म्हणजे धान्य मागण्यासाठी. तर हे नाथपंथी लोक असतात, त्यांना मी गव्हाचं पीठ दिलं.
सर्व केसांना आता मेहंदी लावून झालेली आहे. असंच आता मी 1-2 तास ठेवणार आहे केसांना मेहंदी, तोपर्यंत बाकीची कामं आवरते, कपडे वगैरे धुवायचे बाकी आहे, ते सर्व काही उरकून घेते.
केसांना मेहंदी लावल्यानंतर 1 किंवा 2 तास ती केसांनाच ठेवायची असते. तोपर्यंत मग मी घरातली कामही करून घेतली, कपडे धुवायचे होते, कपडे धुतले आणि त्यानंतर केस पण धुवून काढले. छान आता केसेना चांगले कोरडे करून घेते टॉवेलने.
केस धुवून झाले माझे, पण थोडे ओले आहे ना, तर जरा वेळ आता इथेच बाहेर उन्हामध्ये थांबते मी केस सुकेपर्यंत. मस्त दिसत आहे आता माझे केस, थोडेफार ओलेच आहे, अजून सुकले नाही आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत होत्या की ताई केस व्हाईट झालेले म्हणून मी आज आहे ना मस्त केसांना मेहंदी लावली, तर असे ब्राउनिश झालेले आणि मेहंदीची स्मेल येते अजून केसांमधून. तर अशा प्रकारे माझे केस दिसत आहे. खूप दिवसांपासून मेहंदी आणून ठेवलेली होती, पण वेळच भेटत नव्हता कामामुळे. तर आज मी ना मस्त वेळ काढून मेहंदी लावली, छान वाटलं असं डोक्याला पण असं म्हणजे थंडगार वाटलं ना मेहंदी लावल्यामुळे, मेहंदी थंड असते ना त्यामुळे. तर चला आता शेगडीवरती चहा ठेवलेला आहे आणि इकडे मी ना हळद काढलेली आहे. आता बऱ्याच ताईंनी ना माझा व्हिडिओ बघितला असेल, रेसिपी चॅनेलवरती मी हळद पावडरचा व्हिडिओ टाकलेला आहे. कोणत्या प्रकारची हळद मी आणली, ती कशी केली, सर्व काही प्रोसेस तुम्हाला माहितीच आहे. पण आज आपण हळदीचे काय रेट लावणार आहोत ते पण तुम्हाला सांगते. पण त्याआधी थोडक्यात हळदीबद्दल थोडीफार माहिती पण तुम्हाला द्यायची मला, ती पण देते. तर ही हळद बघा, हळदीमध्ये तसे बरेच प्रकार आहे. 3 ते 4 प्रकारची हळद शॉपमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर ही हळद आहे ना सेलम हळद आहे, म्हणजे सेलम जातीची. आणि आपण ही हळद पावडर बनवलेली आहे. तर ही बघा कलरला कशी दिसते. हळद पावडर घेताना आहे ना, हळद पावडरमध्ये असे काळे काळे स्पॉट जर दिसले तर ती हळद पावडर हलक्या क्वालिटीची असते. तशी आपली हळद पावडर तुम्ही बघू शकता एकदम अशी पिवळ्या रंगाची दिसते ना. आणि घरगुती हळद पावडर आहे आपली, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल वगैरे असं काही नाही आहे. एकदम शुद्ध क्वालिटीची आपली ही हळद पावडर आहे. तर तुम्हाला ही हळद पावडर मी ना आतून मोडून दाखवते कशी निघते. हळद पण आपली ना एकदम अशी जाड जाड दिसते बघा, जाड जाड हळद आहे. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर हे बघा आतमध्ये एकदम पिवळा कलर निघालेला आहे, खूप डार्क पिवळा कलर दिसतोय, ऑरेंज. तशी हलक्या क्वालिटीची हळद तुम्ही मोडून बघा, ती आतमध्ये ना अशी काळपट रंगाची निघते. तर हे बघा ही पण पिवळी मस्त पिवळी निघालेली आहे, माझ्या हाताने एवढे तुटत नाही आहे. हे बघा हिचा रंग आहे ना खूप असा डार्क असतो, यावरून समजते आपल्याला हळद हलक्या क्वालिटीची भारी क्वालिटीची हळद यावरून कळते. आता ही हळद एकदम भारी क्वालिटीची हळद आहे, म्हणजे दळल्यानंतर ही अजिबात काळपट दिसणार नाही आणि भाजीला एकदम थोडीशी नॉर्मल टाकावी लागते. तशी मार्केटची हळद आपण आणतो ती खूप वापरावी लागते. तर आज तुम्हाला समजच असेल हळद पावडरमध्ये पण बरेच प्रकार असतात, बऱ्याच व्हरायटीज असतात. आपली जी हळद पावडर आहे अगदी घरगुती पद्धतीमध्ये एकदम शुद्ध क्वालिटीची बनवली जाणार आहे. तर हळद पावडर आता आपल्याला समजलीच आहे आपण कशी तयार करणार आहोत, पण त्याचे काही रेट भाव ते पण सांगते तुम्हाला. पण त्याआधी मला एक सांगायचं आहे, आता बऱ्याच ठिकाणी ना हळद मिळते, तर तुम्हाला कमी भावाची पण हळद भेटत असेल. 240 पासून ते 400-500 पर्यंत हळदीचे बाजार आहेत. पण हळदीमध्ये पण बऱ्याच क्वालिटी असतात, हलक्या भारी क्वालिटीची हळद आपल्याला मिळते. आणि जेव्हा आपण कंपनीची हळद तयार होते ना, मार्केटमध्ये जे पॅकेटमध्ये येते ना, जवळपास तिच्यामध्ये केमिकलच असतं. आता हे सांगायची गरज नाही, कारण मी काही म्हणत नाही की कंपनीतली हळद खराब असते असं नाही. शेवटी ज्याचा त्याचा व्यवसाय आहे तो.
पण हळदीला कलर चढावा यासाठी थोडंफार तरी केमिकल त्यामध्ये वापरलं जातं. तसं आपलं नाही, आपलं एकदम घरगुती पद्धतीमध्ये शुद्ध हळद पावडर इथे तयार होणार आहे. आता हळद घेताना पण मी एकदम भारी क्वालिटीची वापरली, कारण मला हलक्या क्वालिटीचं काहीच आवडत नाही. तुम्हालाही माहिती, मसाले सर्व काही आपले सर्व वस्तू पदार्थ जे काही वापरते ते तुम्हाला दाखवूनच वापरते. हळद पावडर पण तुम्हाला दाखवूनच सर्व काही होणार आहे. तर आपली हळद पण चांगल्या क्वालिटीची, चांगल्या प्रतीची घेतलेली आहे मी, हलक्या क्वालिटीची नाही वापरते. त्यामुळे आपल्या हळदीचे रेट असणार आहे 470 रुपये किलो. ज्या पण ताईंना हळद पावडर घरगुती पद्धतीने तयार केलेली पाहिजे असेल तर 470 रुपये आपल्या हळदीचा भाव असणार आहे, 470 रुपये किलो. तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल हळद पावडर तर इथे स्क्रीनवरती नंबर आहे, जो तुम्हाला मसाल्यांसाठी पण मी आधी दिलेला आहे तोच नंबर राहुलचा व्हॉट्सअप नंबर आहे. त्यावरती तुम्ही कॉल करून, कॉल नाही शक्यतो मेसेजेस करा, कारण मेसेजमध्ये बोलता येतं त्याला, कॉलवरती बराच वेळ लागतो ना म्हणून. तर तुम्ही ना मेसेज करा. आणि हळदी पावडरचा रेट तुम्हाला आता मी सांगितलंच आहे 470 किलो. तर अशा प्रकारे आपल्या हळदीचा भाव ठरवला गेला आहे. तर ज्या पण ताईंना परवडेल त्यांनीच घ्या, मी म्हणत नाही तुम्ही माझ्याकडूनच घ्या. तुम्हाला मी रेसिपी चॅनलवरती रेसिपी टाकलेली आहे ऑलरेडी, तुम्ही ती बघून जरी घरच्या घरी हळद पावडर केली ना काही प्रॉब्लेम नाही. पण ज्या ताईंना वेळ नाही, ज्या जॉब करतात, ज्यांची लहान लहान मुलं असतात, ज्यांना भरपूर काम असतं, अशा ताईंना जर परवडलं तर त्यांनी ऑर्डर करून मागू शकता माझ्याकडे. खरं तर मी हळद पावडर करणार पण नव्हते, पण बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या की ताई हळद पावडर पण मिळेल का, म्हणून तुमच्यासाठी खास मी चांगल्या क्वालिटीची शुद्ध हळद पावडर इथे घरगुती तयार केलेली आहे. तर चला आता मस्त आपली हळद पावडर मी काचेच्याच बॉटलमध्ये भरलेली आहे आणि शक्यतो हळद पावडर काचेच्याच बॉटलमध्ये भरावी, आधी पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि अशी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये जरी ठेवली, आता ही बघा बाकीची माझी बॉटल छोटी आहे ना, तर मी बॉटल मोठी आणणार आहे, वेळ भेटला की आणणारच आहे मी. मग पॅकेटमध्ये भरून ठेवली मी, अशी हवा बंद डब्यामध्ये पॅकेटमध्ये भरून ठेवली ना तरी पण हळद खराब होत नाही. फक्त ओला चमचा, काही ओले हात अजिबात हळदीला लावायचे नाही. आणि यामध्ये एखादा छोटासा हिरा हिंगचा खडा टाका, म्हणजे स्मेल हळदीची टिकून राहते. भाजीला वापरताना पण हळदीला आहे ना म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये वापरावं लागतं आणि तरंग तेलावरची जी तरी असते ना ती पण हळदीमुळे छान येते. चला तर आता माझा चहा पण झालेला आहे, इथे चहा देते वरती ताईंना आणि राहुलला. सर्वांना चहा दिला आणि आजचा व्हिडिओ आता इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड इव्हिनिंग.
<laughs>